हॅलो गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आज शिवरात्र असल्यामुळे आज मी माझ्या मुलांसोबत शिवदर्शनाला जाणार आहे. आमच्या म्हणजे मंदिरात जाणार आहे. तर घरापासून काहीतरी 15-20 मिनिट लागतात मंदिराकडे जायला. तर आमच्याकडचं मंदिराचं वातावरण, मंदिर वगैरे कसं आहे, किती लांब आहे, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ बघूया. तर गाईज, हे बघा, आता माझ्या म्हणजे घरापासून स्टार्ट होतो हा रस्ता. एकदम सरळ आहे, कुठे इकडे तिकडे पण जायचं नाही, एकदम स्ट्रेट रस्ता आहे. आता हे आजूबाजूला दुकानं आहेत, म्हणजे मार्केटमधून जातो हा रस्ता मंदिर ते मंदिर आमचं म्हणजे मी जिथे राहते त्या एरियाच्या जरा बाहेर आहे, म्हणजे एकदम आपण बोलतो ना गावाच्या बाहेर, तसं त्या पद्धतीने मंदिर आहे. हे बघा, माझी मुलगी, मी आणि माझा मुलगा पुढे चालला आहे. तर बघा, म्हणजे आम्ही तिघंच चाललो आहे. तर हे बघा, काही लोकं रस्त्याने पण रिटर्न होत आहेत. आम्ही चाललो आता, काही लोकं चालले आहेत, पण जास्त करून लोकं दर्शन घेऊन आलेत आणि आता आम्ही चाललो दर्शनाला. तर माझी मुलं सकाळपासून मला बोलत होते, मम्मी जाऊया जाऊया दर्शनाला. म्हटलं हो बाळा जाऊया, दुपारची खूप ऊन असते म्हणून आम्ही जरा असं 4 नंतरच निघालो. हे बघा, रस्त्याला गर्दी कमीच आहे. हे बघा, पुढून काही लोकं दर्शन घेऊन येत आहेत. तर म्हणजे खूप आहे छान आधी. आणि शिवरात्र म्हटल्यावर लोक कुठे ना कुठे दर्शन घ्यायला जातच जातात. आता हे बघा, चालत काही लोकं आणि रस्ता म्हणजे जास्त असा अडचणीत पण नाही आहे, छान आहे. आणि मग तिथे मंदिराच्या आजूबाजूला खूप म्हणजे मस्त हिरवळ आहे, झाडं आहेत, एकदम आपण जंगल बोलतो असं. साईडने नदी आहे, नदीला खेटूनच ते मंदिर आहे, खूप मस्त आहे. माझ्या मला तर खूपच घाई झाली कधी पोचू. आता मंदिर आलं जवळ. ते बघा, मंदिराची कमान दिसेल तुम्हाला. आता इथून स्टार्ट होत आहे मंदिर. हे बघा, डेकोरेट पण केलं आहे, सिम्पल पद्धतीने केलं आहे. तर म्हणजे बघा, गाड्या इथूनच स्टार्ट लोकं लावतात बाहेर, तुम्हाला दिसतील पुढे. ते मंदिर जास्त मोठंही नाही, छोटंच आहे असल्यामुळे त्यांनी डेकोरेट काय एवढं हे नाही, सिम्पल केलं आहे. मंडप वगैरे घातला आहे. बघा, फुगे वगैरे डेकोरेट केले, सिम्पल पद्धतीने केलं आहे. हे बघा, आहे काही लोक दर्शन घ्यायला, लोकांची गर्दी बघा. सकाळपासून लोक दर्शन घेऊन गेलेत म्हणून एवढी काही गर्दी वाटत नाही आहे, नॉर्मल आहे. पहिले आपण समोरचा नजारा बघूया, तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप छान आहे, म्हणजे चौबाजूने एकदम पाणीच पाणी आहे. आणि नदी त्या साईडला बघा घरं पण आहेत काही. त्या साईडला जायचं असेल तर नदीत होडीचा वापर करतात. बघा, बसायला पण बाकडे केलेत खूप छान, म्हणजे एकदम मोकळे असं, म्हणजे लहान मुलांसाठी पण सेफ्टी आहे. बघा, बघू शकता. आता आमच्या इकडे इथं गणपती बुडवले जातात.
मस्त आहे ना खूप, म्हणजे असे झाडं आहेत, छान आहे वातावरण, एकदम मोकळं मोकळं आहे वातावरण पण खूप निसर्गमय म्हणजे मस्त आहे. तर चला मग आता दर्शनाकडे जाऊया. दर्शन नाही घेतले अजून, आता लाईन लावावं लागेल. तर चला तर रांगेत उभे राहूया. हे बघा लाईन आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा रांगोळी पण पिंडाची काढली आहे. आणि शिवरात्रीमध्ये म्हणजे खूप लहानापासून मोठ्यापर्यंत लोक उपवास धरतात. हे बघा नंदी इथे, माझा मुलगा पुढेच असतोय. हे बघा आपण आतमध्ये आलो. ही पिंड बघा आणि डेकोरेट बघा किती सिंपल पद्धतीने केले फुलांचं, पण खूप छान केलं आहे. तुम्ही बघू शकता. मी दर्शन घेतलं आहे बघा, जास्त पण नाही पण सिंपल पद्धतीने केलं आहे. हे बघा. आणि त्याच्यानंतर बाहेरचा ना तुम्हाला मगाशी जसं दाखवला, हे बघा हे मंदिर छोटे, जास्त मोठे नाही आहे. तर गाईज तुम्हाला तर हा मी व्हिडिओमध्ये मंदिर वगैरे सगळं दाखवलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय ते मला या माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.